छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सावळदबारा विश्व कल्याण, मानवी जीवनाचा आत्मोद्धार, लोकशिक्षण, जनजागृती, समाज प्रबोधन आणि समाज निर्मितीसाठी आणि आदर्श गावांचा संकल्प, श्रमशक्तीद्वारे ग्रामविकासाकरिता गावकऱ्यांच्या वतीने दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त महाराज आणि भक्तमंडळी यांच्या कृपाआशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस ते नऊ मार्च दोन हजार चोवीस गावकऱ्यांच्या वतीने हरिहरेश्वर विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर करण्यात आलंय. महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. गणेश खैरे, योगेश खैरे यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. वैकुंठवासी हरिभक्तपरायण रायभाण बाबा कोलते आणि वैकुंठवासी हरिभक्तपरायण आनंदबुवा सपाटे यांच्या कृपा आशीर्वादानं आणि आबाराव कोलते यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल महाराज खडके यांनी केलं आहे. श्रीमद भागवत कथा प्रवक्ता हरिभक्तपरायण संजय महाराज गोंड ब्राह्मण आहेत. हरिहरेश्वर विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे सदस्य नेहमीच समाज प्रबोधन, सामाजिक कार्य असो की धार्मिक कार्य असो, प्रत्येक कार्यात निस्वार्थपणे हिरिरीने भाग घेऊन ते कार्य यशस्वीपणे पार पाडत असतात. अनेक धार्मिक उपक्रम यशस्वी करून दाखवलेत. समाज प्रबोधन करण्यासाठी महाराज सोनवणे, हरिभक्तपरायण किशोर महाराज गावडे, हरिभक्तपरायण विशाल महाराज खडके, भागवत महाराज महाजन, सोपान महाराज मानकर, सुनील महाराज चव्हाण, संदीप महाराज चव्हाण भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन गणेश उत्तम खैरे यांच्याकडून करण्यात आलंय. काल हरिभक्तपरायण माईसाहेब जळगावकर यांचं जाहीर कीर्तन झालंय. या प्रसंगी हरिभक्तपरायण यांचा सौ नेहा गणेश खैरे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन मोठा सत्कार करण्यात आलाय. तरी आज पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी अमृतवाणीचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतलाय. हरिहर विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर महाप्रसादाचं आयोजन बारा ते तीन या वेळेत केलं गेलं. सावळदबारा पंचक्रोशीतील जनतेने मोठ्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ घेतलाय. गणेश खैरे आणि विशाल महाराज खडके यांनी या महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. गावकरी मंडळी आणि हरिहर विठ्ठल रुक्मिणी प्रतिष्ठानच्या वतीने प्राचार्य जीवन कोलते पाटील, सामाजिक कार्यकर्ते यांनी भक्तांनी गावकऱ्यांनी सात दिवस भक्तिमय वातावरण निर्माण केलं होतं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.